नमस्कार, मी किशोरी. आज मी मस्त अशी पितृपक्षात केली जाणारी तांदळाची खीर बनवणार आहे. खीर बनवण्यासाठी इथं मी तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आपण ह्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि मगच भिजायला घालणार आहे. आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतला. आता आपण ह्याच्यामध्ये भिजण्यासाठी पाणी ओतणार आहे. पाणी भरपूर ओतायचं म्हणजे चांगले भिजतात तांदूळ. आणि ह्याला असं झाकून अर्धा तास साईडला ठेवू. तांदूळ अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत. आता आपण ह्या तांदळाला पाणी काढून बारीक करून घेणार आहे मिक्सरवरती. तांदळाची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण ह्याची खीर बनवून घेणार आहे.
चुलीवरती कढई ठेवून घेऊ. कढईमध्ये तूप टाकून घेऊ आणि तूप टाकल्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते छान मस्त असे तळून घ्यायचे.
आपले ड्रायफ्रूट्स मस्त असे तुपात तळून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला काढून घेऊ. खीर बनवण्यासाठी चुलीवरती पातेलं ठेवून घेणार आहे. खीर शिजवण्यासाठी पातेल्यात पाणी ओतून घेणार आहे. 1 ग्लास पाणी ओतलेले. 1 लिटर दूध ओतून घेते. दूध आपल्याला छान उकळून घ्यायचं या, मगच आपल्याला त्याच्यामध्ये तांदळाची पेस्ट टाकायची आहे. तोपर्यंत दूध उकळलेलं आहे. आता आपण तांदळाची पेस्ट ओतून घेणार आहे. तांदळाची पेस्ट ओतत असताना आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या खीरीमध्ये गुटुळ्या होत नाही त्या. खीर शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साहित्य टाकून घेणार आहे. ओलं खोबरं, ड्रायफ्रूट्स, वेलची पूड, साखर 1 वाटी, आणि तूप ओतायचंय आपल्याला. तूप भरपूर टाकायचं आपल्या आवडीनुसार. 2 मिनिटं शिजवून घ्यायची आणि केशर. मस्त अशी आपली खीर इथं तयार झालेली आहे. आता आपण ह्याला उतरून ठेवणार आहे. मस्त अशी आपली इथं खीर तयार झालेली आहे. आपण खाण्यासाठी ताटात काढून घेणार आहे वाटीमध्ये. खूप छान मस्त अशी खीर तयार झालेली आहे.